त्याला असतात हो. शेतकऱ्याला पाऊस पाणी नसेल तर त्याला व्यथा. त्याच्या मार्केटला तुम्हाला सांगायचं नाही भाव चांगला आला तरी पण तुम्हाला सांगायचं त्याला व्यथा. मार्केटला तुम्हाला सांगायचं नाही कसं म्हणजे धंदेवाल्यांना कसं म्हणजे असं माझा कसा मसाल्याचा व्यवसाय आहे, तर तुम्हाला सांगायचं श्रावण महिन्यात कसं मसाले वगैरे जरा थोडेफार कमी खपतात. कसं म्हणजे दिवाळीच्या वगैरे आम्हाला कसं सीझन चांगला असतो, संक्रांतीच्या वेळेस चांगला असतो. काय काय म्हणजे सण समारंभ कधी कधी भरपूर प्रॉफिट होतो, कधी कधी म्हणजे धंदा म्हणजे तुम्हाला सांगायचं कधीही कोणत्याही म्हणजे मार्गात अडचणी आल्या ना तर तुम्हाला सांगायचं कधीही आपण नाही नमायचं नाही, डगमगायचं नाही. आणि तुम्हाला सांगायचं एक दिवस प्रॉफिट येणार, एक दिवस तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये कधीतरी दुःखी, कधीतरी आनंदी असणार. तर तुम्हाला सांगायचं कधीही खचून न जाता येईल त्या प्रसंगाला म्हणजे येईल त्या प्रॉब्लेमला व्यवस्थित तुम्हाला सांगायचं शांततेत, न चिडचिड करता स्वतःच्या मनाला थोडंफार असं म्हणजे असं दुसऱ्यांना फॅमिलीला असं समजून घेत करत राहायचं. आता तुम्हाला सांगायचं मलाही माझ्या पण लाईफमध्ये भरपूर अडचणी पण मी कसं प्रत्येक म्हणजे असं गोष्ट आहे ना, असं कधी मला वाईट वाटलं तर मी पटकन कोणाला बोलून दाखवत नाही, आतल्या आत ठेवते. आणि कसं असतं की बाबा आपल्याला तुम्हाला सांगायचं जेव्हा आपली खरं खराब वेळ असते तेव्हा तर तुम्हाला सांगायचं आपल्याला माणसं ओळखता येतात. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपली चांगली वेळ असते त्यावेळेस बघा तुम्हाला सांगायचं सगळे आपल्याला म्हणजे छान छान बोलायला येतात. त्यामुळं वाईट वेळेत खचायचं नाही आणि जास्त वेळ आली म्हणून त्या वेळेवर कधीही तुम्हाला सांगायचं ऊत मात नाही करायचं. ज्या माणसाला तुम्हाला सांगायचं म्हणजे आपलं स्वतःच आहे ना स्टेबल लाईफ तर ठेवायचं, पण तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये कधीही बघायचं म्हणजे असं तो प्रॉब्लेम, ती सिच्युएशन जाते, तो दिवस जातो. पण तुम्हाला सांगायचं ज्या आपण म्हणजे ज्यांना आपण लाईफमध्ये हेल्प वगैरे करतो ती पण लोकं तुम्हाला सांगायचं आपली हेल्प विसरून जातात, आपलं कष्ट विसरून जातात. जाऊ दे, कसं असतं नशिबातलं गेलं म्हणून ना तर तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं असतं आपल्या नशिबातलं कुठेही जा, वरचा तो बघणारा आपण प्रामाणिकपणे करतच राहायचं. आणि नेहमी तुम्हाला सांगायचं आपल्या पहिला ना आपल्या कष्टाला, आपल्या कामाला महत्त्व द्यायचं. असं बघा तुम्हाला सांगायचं आपण कधी कधी आपण एखाद्याला म्हणजे आपल्याला टाईम वगैरे असं भरपूर तुम्हाला सांगायचं आपल्या नातेवाईकांना आपण हेल्प वगैरे करतो, पण ज्यावेळेस खरंच गरज असते त्यावेळेस आपल्याला कुणीही नसतं. त्यामुळे पहिला महत्त्व द्या आपल्या स्वतःच्या कामाला. स्वतः तुम्हाला सांगायचं आपलं तुम्हाला सांगायचं आपली स्वतःची हेल्प आपल्याला कोणीच देऊ शकत. त्यामुळं कधीही हिमतीनं राहा, न डगमगता प्रत्येक असं अडचणींना सामोरं जा. तुम्हाला लाईफमध्ये कधीच काही मला तुम्हाला सांगायचं मी कष्ट करते तसं मला कोणतीच गोष्ट तुम्हाला सांगायचं लगेच भेटत.
पण मी इतके प्रयत्न केले तर मी तुम्हाला सांगायचं मला ते मी गोष्ट मिळवल्याशिवाय राहिली नाही. म्हणून मी सतत मी माझे तुम्हाला सांगायचं काम मी माझ्या व्यवसायाचं ज्यावेळेस त्यातून मला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी त्यातून माझ्या चॅनलला पण मी लक्ष देते. तर तुम्हाला सांगायचं बघा, माझे जर विचार आवडले तर meri jurny चॅनलला तुम्ही जर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. बाय.